चित्रा बाळासाहेब हके वयवर्ष 28, पृथ्वीराज बाळासाहेब हके वयवर्ष 5 आणि स्वराज्य बाळासाहेब हक्के वयवर्ष 2 अशी मृतांची नावं असून मिळालेल्या माहितीनुसार पतीसह चित्रा या शेती करतात. त्यांना 2 मुले व 1 मुलगी. मोठा मुलगा पृथ्वीराज हा गतिमंद होता, त्याच्या उपचारावर मोठा खर्च येत होता. दुसरा मुलगा स्वराज यास ऐकू कमी येत होते, त्याच्यावरही उपचार सुरू होते. दोन्ही मुले गतिमंद होती, यामुळे चित्रा या मानसिक तणावात होत्या असं सांगितलं जात आहे. मलाच अशी मुले का असं त्या वारंवार म्हणत. याबाबत पोलिसांनी अधिकृत माहिती दिलेली नाहीये. चित्रा यांनी 2 मुलासह शेतातील 50 ते 60 फूट विहिरीत उडी टाकल्याचा संशय आहे. सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुक्यातील वांगी गावात ही घटना घडली. माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. स्वराज याचा मृतदेह तरंगत असल्यानं तो काढण्यात आला, मात्र विहिरीत पाणी जास्त असल्यानं शोधकार्यात अडथळे येत होते. सोलापुरातील अग्निशामक पथकानं जाऊन चित्रा यांचा मृतदेह बुधवारी सायंकाळी 6 वाजता बाहेर काढला. पृथ्वीराजचा शोध रात्री उशिरापर्यंत सुरू होता. दरम्यान पुढील अपडेट पाहण्यासाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.